कोरोना महामारीला थोपवण्यासाठी सर्व स्तरातून प्रयत्न होत आहेत. मोठ्या शहरांप्रमाणेच लहान लहान गावे देखील यासाठी आपापल्या परीनं प्रयत्न करतायत. या संकट काळात कोरोनाचा सामना करण्यासाठी लढणाऱ्या प्रत्येकाचा Maharashtra Newsला अभिमान आहे आणि म्हणूनच MAHARASHTRA NEWS सादर करत आहे कथा अभिमानाची, कथा कोरोना योद्ध्याची. सामान्य माणूस ते कोरोना योद्धा हा प्रवास अगदी समर्थपणे करणारे आपले आजचे कोरोना योद्धा आहेत जालिंदर सोळसकर. नमस्कार. कथा अभिमानाची, कथा कोरोना योद्ध्याची या कार्यक्रमात मी वसुंधरा तुम्हा सर्वांचं स्वागत करते. आताच्या कोरोना महामारीच्या काळात आपल्या पाठीमागे पाठीराखा म्हणून डॉक्टर, नर्स, पोलीस हे सर्वजण आपल्या पाठीमागे उभे होते. पण या सर्व काळात आपला पोट राखा म्हणून ज्यांचं काम सतत सुरू होतं ते म्हणजे शेतकरी वर्ग. आणि याच शेतकरी वर्गाची कहाणी आज आपण सादर करतोय आपल्या या कार्यक्रमात. कोरोना योद्धा म्हणून आज आपल्या भेटीला आलेला आहे जालिंदर सोळसकर. कोरेगाव तालुक्यातील सोळशी या गावातून ते आपल्या भेटीला इथं आलेले आहेत. तेव्हा आपण त्यांचं सगळ्यात आधी स्वागत करूया. नमस्कार सर.
नमस्कार.
तर आपण सरांशी आज गप्पा मारणार आहोत. कोरोना योद्धा म्हणून, शेतकरी म्हणून जेव्हा काम बघितलं गेलं तेव्हा कोणकोणत्या अडचणी समोर आल्या किंवा या अडचणींना तोंड देऊन कोणत्या पद्धतीनं त्यांनी शेती केली हे याबद्दल आपण आज चर्चा करणार आहोत. तर सगळ्यात पहिल्यांदा सर मला तुम्हाला विचारायचं आहे की सगळ्यात पहिला माझा प्रश्न आहे की सगळ्यात मोठं लॉकडाऊन आणि शेतकरी असाच थेट प्रश्न आहे, काय सांगाल याबद्दल?
हं, हं. ह्या वर्षी अशी परिस्थिती झाली की हा जे कोरोनाचा हा प्रॉब्लेम होता आणि अशा परिस्थितीमध्ये शेतकऱ्याला आत्ता द्विधा स्थिती झाली होती की शेती करत असताना कशा पद्धतीने शेती केली पाहिजे. कारण मधला जर काळ बघितला तर झेंडूला एवढ्या मोठ्या प्रचंड मोठ्या प्रमाणात दर उतरले होते, कारण मंदिरं बंद होती, सर्वसाधारण कुठं विक्री वगैरे होत नव्हती. मग अशा पद्धतीने मग शेतकऱ्यांनी काय केलं पाहिजे? मोठी मोठी समस्या आहे की आज शेती करत असताना एवढं मोठं नुकसान सहन करणं शेतकऱ्याला शक्य नाही.
बरोबर.
मग त्यावेळेस आम्ही काय नियोजन केलं, कशा पद्धतीने शेती केली गेली पाहिजे, तर छोटे छोटे प्लॉट काढले. होतं होतं काय अशा वेळेस की जर मी 2-2 3-3 एकरामध्ये शेती करायला सुरुवात केली, जर लॉकडाऊन झाला तर मी हा माल विकणार कुठं?
बरोबर.
तर मग आम्ही असा ग्रुप तयार केला, शेतकऱ्यांनी आम्ही एकत्र आलो. त्यानंतर ठरवलं बाबा की काकडी एवढ्या प्रमाणात केली पाहिजे, टोमॅटो एवढ्या प्रमाणात केलं पाहिजे, दोडका एवढ्या प्रमाणात केला पाहिजे, काकडी एवढ्या प्रमाणात केली पाहिजे, कारली एवढ्या प्रमाणात केली पाहिजे. आणि ह्याचा फायदा असा झाला की ही शेती आम्ही कमी प्रमाणात केल्यामुळं आम्हाला हा माल गुलटेकडीचं मार्केट काही काळ बंद होतं, मुंबई मार्केट काही काळ बंद होतं, लोकल मार्केट बंद होतं. मग अशा वेळेस काय करायचं, तर आम्ही जे लोकल लोक महाडला वगैरे कोकणामध्ये जे ग्राहक असतात तर त्यांना फोनवर कॉन्टॅक्ट करणं, त्यांना आमच्या शेतामध्ये बोलवणं आणि ह्या सर्वांचा माल सर्व शेतकऱ्यांचा कलेक्ट करणं आणि तो पॅकिंग करून एक नाही त्या लोकांना देणं.
बरं. हं, हं. म्हणजे थोडक्यात थेट संपर्क तुम्ही ग्राहकांशी साधलात असं म्हणायला हरकत नाही.
आम्हाला करून ग्राहकांचा संपर्क साधला झाला आणि आम्हाला फायदा उलटा झाला. कारण कोरोनाच्या काळात आजपर्यंत अशी परिस्थिती होती की तुम्ही थेट मार्केटला माल द्यायचा, आपला माल तिथे विक्री होतो, तिथं विकतो नाही विकतो त्याची काय खात्री माहीत नाही आणि जो दर मिळेल तो स्वीकारायचा.
हं. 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 बरोबर.
पण आज परिस्थिती अशी झाली की आज आम्हाला ग्राहकाशी डायरेक्ट व्यापाऱ्याशी कॉन्टॅक्ट झालं, जे ग्राहकाशी कॉन्टॅक्ट झाला आणि ग्राहकाशी कॉन्टॅक्ट झाल्यामुळं आम्हाला असा फायदा झाला की आम्हाला आमच्या पद्धतीने आम्हाला दर मिळायला लागले आणि आमची सिस्टम चालू झाली.
हं. हं, हं. बरोबर. बरोबर. म्हणजे ह्या सगळ्यावरून माझ्या असं लक्षात येत आहे की कमी क्षेत्रात तुम्ही थोडक्यात भरघोस उत्पादन घेतलंय आणि मला वाटतं यासाठी आधी शेती समजून घेणं जास्त गरजेचं आहे. तर शेती कोणत्या पद्धतीनं समजून घेतली पाहिजे, काय सांगाल?
बरोबर. शेती अशी समजून घेतली पाहिजे की शेती करत असताना की आज आपल्याला शेतीची माहिती घेणं महत्त्वाची आहे. त्यासाठी कार्यशाळा पाहिजे. त्या शेतकऱ्यांच्या कार्यशाळा अशासाठी पाहिजेत की ज्या पद्धतीने आपण सर्व एकत्र येऊन शेती कशा पद्धतीने केली पाहिजे, शेतीला कुठली पिकं घेतली पाहिजेत, कुठला ऑड सीझन असतो, आता मग कोथिंबीरीचं सारखं कुठल्या टायमिंगला कोथिंबीर घेतली पाहिजे, टोमॅटो कधी कधी घेतला पाहिजे, काकडी कधी घेतली पाहिजे, शेती समजून घेतली पाहिजे.
हं, हं. बरोबर. हं. हं, हं.
आणि त्यासाठी काय करायचं, नुसती शेती पिकं कधी करायची हे समजणं महत्त्वाचं नाही, तर न्यूट्रिशन सिस्टम काय केली पाहिजे, त्याच्यामध्ये येणाऱ्या पेस्ट अँड डिसीज, रोग आणि कीड ह्याच्यासाठी तुम्ही प्रिव्हेंटिव्ह काम कसं केलं गेलं पाहिजे.
बरोबर. हं. हं, हं.
आणि ते जर काम अचूक केलं तर उत्पादकता वाढते आणि उत्पादकता वाढल्यानंतर आपल्याला त्याचा फायदा होऊ शकतो.
बरोबर.
त्यासाठी ते पीक आहे, त्या पिकाला आपल्याला काय न्यूट्रिशन, त्यासाठी सॉईलमध्ये माती परीक्षण केलं करणं गरजेचं आहे.
बरोबर.
प्रिव्हेंटिव्हमध्ये येणाऱ्या कीड आणि रोगांची माहिती मिळणं महत्त्वाचं आहे.
हं, हं.
त्यासाठी प्रत्येक शेतकऱ्यांनी आज काळाची गरज आहे की शेतीमधलं न्यूट्रिशन सिस्टमपासून, पेस्ट अँड डिसीजपासून, औषधापासून आणि फर्टिलायझर सर्व गोष्टी पण तंतोतंत तंत्रज्ञानाने शिकणं अतिशय गरजेची गोष्ट आहे.
अच्छा, म्हणजे मला असं सांगायला सगळ्यांना आवडेल की ज्याप्रमाणे इतर कोणता व्यवसाय सुरू करायच्या आधी आपण त्याचं सगळं रिस्क अनालिसिस करतो किंवा कोणत्या गोष्टी केल्या पाहिजेत आणि नाही, शेतीला पण त्या दृष्टीनं पाहायला पाहिजे आणि तांत्रिकदृष्ट्या आधी शेती समजून घेतली पाहिजे, तर आणि तरच तुम्ही मला वाटतं की कमी क्षेत्रात भरघोस उत्पादन तुम्हाला मिळू शकतं आणि शेतकरी नेहमी फायद्यात राहील. अजून एक संकल्पना मला ऐकायला मिळाली आहे की मातीविना शेती, आणि मला वाटतं की ती संकल्पना तुम्ही राबवता, तर त्याबद्दल काय सांगाल, नेमकं काय आहे हे?
हो. मातीविना शेती, आपण ज्यावेळेस शेती सर्वे करत असतो का नाही की पारंपरिक पद्धतीने शेती करणं चुकीचं आहे. कुठे शेतीला वेगळा आपण वेगळा फाटा दिला पाहिजे की लोक शेती करतायत, आजोबा पंजोबा शेती करत होते, आम्ही शेती करत होतो.
हं.
आज इंटरनॅशनल मार्केट आहे, आज इस्रायलसारखे देश मोठमोठ्या पद्धतीने शेतीमध्ये अग्रेसर होते ना, आपण का ते करू शकत नाही?
हं. बरोबर.
तर आज आमच्यापुढे समस्या काय, तर दुष्काळ परिस्थिती भरपूर आहे, दुष्काळ वगैरे पण मग अशा कमी पाण्यामध्ये शेती कशी केली पाहिजे. मी 2011-12ला एक प्रोजेक्ट केला होता, हायड्रोपोनिक शेती, NFT पद्धतीने मातीविना शेती.
हं.
मला वाटतं हा पहिला प्रोजेक्ट असेल माझ्या हिशोबाने. तर त्याच्यामध्ये मी काय केलं होतं की NFT पद्धतीने PVC बॅगचे बेड तयार केले आणि टनेल केलं होतं, त्याच्यामध्ये सीडिंग नेट वगैरे टाकली आणि त्याच्यामध्ये मी काकडीचं लागवड केली होती. त्याच्यामध्ये हेक्झॉटिक भाज्या केल्या होत्या. त्याच्यामध्ये काय केलं होतं, broccoli, parsley, celery, thyme, basil, iceberg, red cabbage, China cabbage. हे केल्यामुळं माझा फायदा काय झाला पाण्यामध्ये केल्यामुळं, तर त्या पाण्यामध्ये खतांचं प्रमाण कमी लागलं, पाण्याचं प्रमाण कमी लागलं आणि त्याच्यामुळे न्यूट्रिशन पाण्यामध्ये टाकायचं, मोटरच्या साह्याने ते सर्क्युलेशन करायचं आणि त्या झाडांना ते द्यायचं.
हं, हं, हं. हां.
त्यामुळे त्याचा फायदा असा होतो की सॉईलमध्ये दिलेलं खत हे तुमचं 100% लागू पडत नाही आणि हे दिलं का नाही तर हे 100% लागू पडतं. म्हणजे किपिंग क्वालिटी चांगली येते आणि त्याच्यामध्ये येणारा जो उत्पादनाचा खर्च हा प्रचंड म्हणजे 70 ते 80% कमी राहतो.
बरोबर. हं. बरं.
आणि तुम्हाला जर पाणी नसेल, की आता माझ्याकडे असं समजा दुष्काळी बागी मी पाणी नाही, मला मी शेती करू शकत नाही, तो माणूस पण शेती करू शकतो.
हं, हं. बरं.
सर्वसाधारण 10 गुंठे शेती करायला 100 ते 150 लिटर पाणी लागतं आणि ओपन प्लॉटला 10 गुंठे शेती करायला जवळपास एक नाही 5 ते 10 हजार लिटर पाणी लागतं. म्हणजे पाण्याची रिकव्हरी जवळपास 80 ते 85% आपल्याला कमी लागते.
बराच डिफरन्स आहे. आहे. बरं.
बरोबर.
मग पाण्याच्या कमतरतेमुळे तुम्हाला हे सुचलं का, की अशा पद्धतीनेही शेती होऊ शकते?
काय होतं की परिस्थिती माणसाला जगायला शिकवते की दुष्काळी भाग आहे, पाण्याची कमतरता आहे, नापीक जमीन आहे आणि त्यामुळं जिथं जे आम्ही ज्या ठिकाणी राहतो डोंगर कापराचा भाग आहे की त्या लोकांची अपेक्षा असते की ठीक आहे बागायती भागामध्ये शेती लोकं करतात ठीक आहे, आपण पण तसं आपण राहिलं पाहिजे, तसलं आपलं जीवनक्रम बदलला गेला पाहिजे, आपल्याला पण आपण पण गाडी घेतली पाहिजे.
अगदी बरोबर. हं, हं. हं, हं. हं, हं. हं, हं, हं.
पण हे सर्व करत असताना भौगोलिक गोष्टी व्यवस्थित असणं गरजेचं आहे.
बरोबर.
मग त्या बनवण्यासाठी आम्हाला स्वतःला तयार करावं लागलं. मग काय करावं लागलं, इंटरनॅशनल मार्केटला काय परिस्थिती, जगामध्ये काय चाललेलं आहे, नवीन काय शोधलं पाहिजे, कमी पाण्यामध्ये कशी शेती केली पाहिजे.
हं, हं.
मग काय केलं, पाणी सुरुवातीच्या काळात मला वाटतं 99, 97, 98ला पाणी नव्हतं, तर मी टँकरनी पाणी आणलं.
बरं.
त्यानंतर बेड तयार केले, ड्रीप इरिगेशन केलं, पेपर मल्चिंग केलं आणि त्याच्यावर प्लांटेशन केलं.
हं, हं.
ह्याच्यामुळे फायदा काय झाला तर मला पाण्याच्या कमी पाण्यामध्ये सुरुवातीला आम्हाला शिकवलं, आम्हाला समाजामध्ये आणलं ते पाणी कमी असल्यामुळे आणलं. जर पाणी असतं तर आम्ही एवढं डेव्हलप नसतो करू शकलो.
मग ही डेव्हलपमेंटच झाली नसती.
मग त्या कमी पाण्याने आम्हाला जर ह्या पातळीवर आणून ठेवलं असलं तर त्या कमी पाण्यामध्ये आणि काय वेगळं करता येईल म्हणून हायड्रोपोनिककडे गेलो.
अच्छा.
आणि परिस्थिती अशी होती की तंत्रज्ञान टेक्नॉलॉजी वापरल्याशिवाय आत्ता आपल्याला शेती करताच येणार नाही.
हं, हं, हं.
त्यामुळं हे करणं अतिशय काळाची गरज आहे.
हं. म्हणजे थोडक्यात मला आत्ताच्या नवीन तरुण शेतकऱ्यांना किंवा मग जे दुष्काळी भागातील जे शेतकरी आहेत त्यांना सांगायला आवडेल, की परिस्थिती अशी आहे म्हणून हारून चालणार नाही.
नाही.
खूप मोठा आदर्श आत्ता आपल्या समोर आहेत सोळसकर सर. त्यांनी अतिशय चांगल्या पद्धतीनं आलेल्या परिस्थितीतून मार्ग काढून शेती डेव्हलप केलेली आहे. त्यामुळं दुष्काळी भागात आहे आणि म्हणून आमचं उत्पादन कमी आहे हे कारण देऊन आता चालणार नाही.
हां. नाही चालत.
अशा पद्धतीनं अभ्यासपूर्वक जर तुम्ही शेती करणार असाल तर नक्कीच कमी क्षेत्रात भरघोस पीक नक्की मिळेल आणि मला वाटतं याबाबत तुम्ही बऱ्याचशा शेतकऱ्यांना मार्गदर्शन पण केलं.
हां, मी जवळपास एक नाही आज आम्ही सेंद्रिय शेतीपद्धतीने PVG कंपनीचा एक प्रोजेक्ट चालला आहे. त्या विषमुक्त शेतीमध्ये बऱ्याच ठिकाणी कार्यक्रम वगैरे PVGने घेतले होते.
हं.
मग त्या कार्यक्रमामध्ये आम्ही सर्व एकत्र आलो. त्याच्यामध्ये त्यांचा दृष्टिकोन काय की की कमी विषमुक्त शेती केली पाहिजे. ते असे प्रोडक्ट वापरा की लोकांना जवळपास त्याचं विष पण जाता कामा, त्याचा दुष्परिणाम होता कामाचा नाही.
हं, हं.
मग काय केलं गेलं पाहिजे तर तंत्रज्ञान टेक्नॉलॉजी आणायची आणि त्या तंत्रज्ञान टेक्नॉलॉजीचा उपयोग करून प्रिव्हेंटिव्हमध्ये काम केलं ना तर विषमुक्त म्हणजे ज्या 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 औषधामध्ये त्याचा साईड इफेक्ट काय होणार नाही अशा पद्धतीचं औषध वापरायची आणि त्याचा उत्पादकता वाढवून ना शेती करायची.
हं, हं. हं, हं.
मग त्यासाठी आम्ही काय केलं तर बरेच शेतकरी एकत्र आले.
हं, हं.
जवळपास माझ्या कॉन्टॅक्टमध्ये आज 5 ते 10 हजार लोक कॉन्टॅक्टमध्ये आहेत. की आम्ही वेगवेगळ्या पद्धती म्हणजे जवळपास विदर्भामध्ये ते आज कर्नाटक, गुजरात, राजस्थान ह्या ठिकाणी पण म्हणजे राज्याच्या बाहेर पण येतात.
हं, हं.
राज्यात पण बघितलं बीड, उस्मानाबाद, नाशिक, तुमचं परत रत्नागिरी, कराड, कोल्हापूर.
हं.
काय होतं की ह्या लोकांना कनेक्टमध्ये का राहायचं, तर आज मी एखादं पीक करणार आहे तर ते पीक करत असताना की आज नाशिकमध्ये कशाचे प्लांटेशन केलेलं आहे, नगरमध्ये काय लागवड केलेली आहे, बार्शीमध्ये काय केलेलं आहे, सोलापूरमध्ये काय केलेलं आहे, कराडमध्ये काय केले.
हं, हं. बरोबर.
म्हणजे ह्याचा फायदा असा होतो की आम्ही एकत्र आल्यानंतर आमचं सर्वे केला जातो की त्या भागात ही लागवड केली तर आपण ती नाही केली पाहिजे, मग तिकडं झालीच नाही तर मग आपण केलं पाहिजे.
हं. बरोबर. हं, हं.
मग ह्या लोकांचं कॉन्टॅक्टमध्ये आम्ही ही सर्व लोक एकत्र कॉन्टॅक्टमध्ये आल्यामुळं कम्युनिकेशन होतं आणि कम्युनिकेशन झाल्यामुळं एकामेकाच्या विचारांची देवाणघेवाण होते आणि आम्हाला त्यामध्ये काहीतरी वेगळं साध्य करता येतं.
अगदी बरोबर. की एवढ्या सगळ्या गोष्टी तुम्ही करताय, तर तुमच्या भागातल्या शेतकऱ्यांसाठी तुम्ही काही विशेष कार्यशाळा राबवण्याचा पुढं काही असा मानस ठेवलाय का?
आता आम्ही काय केलेलं आहे की BVGच्या माध्यमातून बऱ्याच ठिकाणी कार्यशाळा चालू असतात.
हां.
मग त्या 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 ठिकाणी BVG कंपनीचे मालक हनुमंतराव गायकवाड साहेब यांनी बऱ्याच ठिकाणी आमच्यासारख्या शेतकऱ्याला एकत्र बोलवलं आणि त्या ठिकाणी ते कार्यक्रम घेतले आणि लोकांना त्यांनी सांगितलं की तुम्ही लोकांना सांगा की विषमुक्त शेती कशी केली पाहिजे, विषमुक्त शेतीचे फायदे काय, विषमुक्त शेती कशा पद्धतीने अंमलात आणली पाहिजे.
हं, हं. हं. हं, हं.
आणि त्या पद्धतीने आम्ही बऱ्याच ठिकाणी कार्यशाळा केल्या त्या. म्हणजे सातारामध्ये कार्यशाळा झालेली, BVGच्या माध्यमातून सातारा जिल्ह्यामध्ये खेडेखेडे प्रत्येक ग्रामीण खेडेगावामध्ये कार्यशाळा झाल्या, तालुका पातळीवर कार्यशाळा झाल्या त्या.
हं, हं. हं.
जवळपास माझ्या हिशोबाने आत्तापर्यंत महाराष्ट्रभरात त्या हिशोबाने त्यांनी एक साहेबांनी केलेल्या कार्यशाळा तर प्रचंड असतील, पण मी केलेल्या जवळजवळ 30-40 तर कार्यशाळा असतील.
बरं.
त्यामुळे लोकांना त्याचा फरक पडलेला, लोकांना रिझल्ट समजले, लोक त्याच्यामध्ये आता मोठ्या प्रमाणामध्ये अग्रेसर झालेत.
हं, हं.
ह्या पद्धतीने आपल्याला शेती करणं काळाची गरज आहे.
तर मग शेवटचा प्रश्न मी विचारते आता तुम्हाला, की मग कोरोना काळात सध्या शेती कोणत्या पद्धतीनं केली पाहिजे किंवा कोणतं उत्पादन घेतलं पाहिजे, या बाबतीत काय मार्गदर्शन कराल?
कोरोनाच्या काळात आजची परिस्थिती अशी आहे की प्रत्येक गोष्ट ही वाईट जरी वाईट असली तर त्याचा पॉझिटिव्ह विचार केला पाहिजे.
बरं.
आज कोरोना आहे ना, कोरोनामध्ये पण आपण कोरोना कोरोना होऊन त्याचा निगेटिव्ह विचार करून आपण थकून जाता कामाचं नाही. हां, ह्याच्यात पण काहीतरी चांगला चान्स आहे.
हं, हं.
चांगला चान्स आम्हाला मिळाला ना, आम्ही थेट लोकांच्यापर्यंत गेलो ना, आम्ही डायरेक्ट आमची विक्री ग्राहकापर्यंत झाली.
बरोबर.
ह्याच्यापेक्षा चांगला आणि काय फायदा असू शकतो? आणि दुसरा फायदा आता काय आहे की आम्ही छोटे छोटे प्लॉट करायचे. सुरुवातीला तुम्हाला म्हणलं की फार मोठे प्लॉट करायचे नाही, कोथिंबीर करायचं तर छोटी करायची, टोमॅटो करायचा छोटा करायचा, दोडका. परंतु आज तुम्हाला 10 ते 8 ते 10 पिकं घेता आली पाहिजे ती. उद्या जर लॉकडाऊन वाढलं, लॉकडाऊन वाढू नये, आणि जरी वाढलं तरी आम्ही सक्षम असं झालं पाहिजे की आम्हाला फोन केला बाबा महाडमध्ये आम्हाला अमुक भाजी द्यायची, तर मी एकटा बांधू शकलो. मॅडम मला टोमॅटो 100-200 किलो निघाला पाहिजे, काकडी 100-200 किलो निघाला पाहिजे. अशी शेती करताना वेगवेगळ्या टप्प्याटप्प्याने शेती एकत्र आपल्या शेतात केली. आपल्या 2 एकर आहे ना, 2 एकरमध्ये 10 पिकं, 4 पिकं, 8 पिकं घ्या.
बरं.
पहिल्यासारखं राहिलं नाही की मी 10 एकर लावून टाकलं, आज मी 10 एकर लावून लॉकडाऊन झालं तर ते फेकून द्यायला लागलं. तर ह्या पद्धतीने प्रत्येक शेतकऱ्याने शेती करताना थोड्या थोड्या प्रमाणात करा आणि 5-6 क्रॉप करा. एका क्रॉपवर डिपेंड राहता का, जर एखाद्या क्रॉपचा प्रॉब्लेम आला दुसऱ्या क्रॉपमध्ये फायदा निघून जाईल.
बरं. बरं.
तर आजच्या ह्या परिस्थितीमध्ये थोडी थोडी पिकं करू नये का नाही, 2 एकर 3 एकर असेल त्या शेतकऱ्यांनी शेती त्या पद्धतीने केली, 10 एकर असेल त्यांनी पण त्या पद्धतीने नियोजन केलं पाहिजे. पण अशा पद्धतीने नियोजन करणं आजची गरज आहे.
बरं. ठीक आहे. मला असं वाटतंय की आलेल्या निगेटिव्ह सिच्युएशनमधून म्हणूया आपण, नकारात्मक जी परिस्थिती होती त्यातून सुद्धा सकारात्मक गोष्टी घेऊन हे पुढे गेले आणि म्हणूनच आज सामान्य माणूस ते कोरोना योद्धा हा प्रवास त्यांनी समर्थपणे केलेला आहे. तुम्ही सर्वजण पण हा प्रवास करू शकता. असेच आणखी प्रवास मी आपल्यासमोर सादर करणार आहात, त्यासाठी तुम्ही बघत राहा MAHARASHTRA NEWS. धन्यवाद सर.
नमस्कार.